आज ही मोर्चाच आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे कारण की संग्राम जगताप हा एक व्यक्ती नाही संग्राम जगताफा एक आमदार नाही संग्राम जगताप हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत <twefin> <twefin> संग्राम जगताप अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला जो मित्र माझ्या प्रत्येक संघाला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही ती जबाबदारी संग्राम बाप्पू आपण मांडली सागर भैया तुम्ही तुमच्या मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत मला अजून त्या रुळा त्याला वेळ लागेल हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इदा उभा आहे प्रश्न हा नाहीये आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत तुम्हाला काय वाटत त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला आज या त्रास लोकांना याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेच्या वोटची आजचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावामध्ये विश्वास ठेवतो हो आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो हो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घेईल जो जो व्यक्ती हे भूमिका घेऊन लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत सेक्युलरचा अर्थ आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही आम्ही बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या माता भगिनींना मोकळा वावरू द्या आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमचे मंदिरं पाडायला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आझमीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र मध्ये जेवढा अधिकार ओवेसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आलेल्या नगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्री राम उघडपणे मानण्याचा आहे आणि म्हणून या सेक्युलरिझमला मान्य करतो जो जो व्यक्ती आज आपल्या समाज बांधवांना एकत्रित ठेवून सुरक्षित ठेवण्याचं काम करणार त्या पाठीमाग सरकार आणि सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात संग्राम, आला। संग्राम एकता नाही जो जो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेगा आता नारा बदलावा लागेल जो हिंदू राष्ट्र के लिए काम करेगा, वही देश पे राज करेगा आणि भूमिका घेऊ कारण की बात करेगा हा नारा तेव्हा आपण म्हणत होतो जेव्हा आपला ऐकायला कुणी नव्हतं आज आपण काम करायला सुरू केले आणि म्हणून जो व्यक्ती या दिशेने काम करणार